आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
एकावन्नाव्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा शानदार शुभारंभ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचीही उपस्थिती होती. महायुतीच्या सरकारमुळे विकासाला गती येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सर्व नेते एकत्र आहेत, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
आपणा सर्वांना खरं तर हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून सावंतवाडी नगर परिषदेच्या या कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित राहणार होतो, परंतु आपणा सर्वांना माहित आहे की बऱ्याच ठिकाणी आणि माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा काही कार्यक्रम असल्यामुळे खरं तर मला या अत्यंत महत्त्वाच्या अशा कार्यक्रमाला तिथे उपस्थित राहता आलं नाही, त्याबद्दल मी आपणा सर्वांची प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आभासी पद्धतीने आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा, या तिघांच्या नेतृत्वामध्ये असणारे हे सरकार जनसामान्यांचं सरकार आहे. सामान्य माणसाचे असणारे सर्व प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून हे सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. आपणा सर्वांना माहित आहे की सावंतवाडी शहर हे झपाट्याने इथलं नागरीकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला सर्वांना दिसतंय आणि त्याचबरोबर या भागामध्ये पर्यटन आणि या सगळ्या विषयांमुळे सुद्धा फ्लोटिंग पब्लिक ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी पाणी आणि पाण्याची व्यवस्था ही फार महत्वाची असणारा विषय होता. या भागामध्ये आपल्याला माहित आहे की या भागातील माजी नगराध्यक्ष आदरणीय संजू परबजी आणि त्यांच्या बरोबर असणारी संपूर्ण बॉडी ही आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आदरणीय एकनाथराव शिंदेजी या दोघांनी या सगळ्या विषयामध्ये जातीने लक्ष घातलं आणि या भागातील लोकप्रिय असे आमदार आमचे सर्वांचे मित्र आदरणीय दीपक केसरकरजी, त्या सगळ्यांनी एकत्रपणे हा विषय गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या विषयामध्ये लक्ष घालण्यासाठी सांगितलं. बऱ्याच वेळेला ही सर्व मंडळी सातत्याने याचा फॉलोअप करत होती. कन्सल्टंट आणि या सगळ्या विषयांमध्ये काही अडचणी होत्या, त्याही सोडवण्यासाठी बराच प्रयत्न करणं हे गरजेचं होतं. आणि या सगळ्या गोष्टीला आता खऱ्या अर्थाने सामान्यांचं सरकार असल्यामुळे आदरणीय दीपक केसरकरजी यांच्या नेतृत्वामध्ये हे सगळे या सगळे विषय हे मार्गस्थ झालेत आणि या भागामध्ये आज या पाण्याची ही जी योजना आहे या योजनाचा आज लोकार्पणाचा कार्यक्रम हा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. त्यामुळे मी सावंतवाडीतील सर्व नागरिकांना आणि विशेष करून इथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपणा सर्वांना खूप खूप या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम आणि या सगळ्या गोष्टी एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सर्वच्या सर्व महायुतीचे सर्वच्या सर्व आम्ही सर्वजण एकत्रपणे प्रत्येक विषय कसा मार्गी लागेल यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यामुळे आम्हीही सर्वजण मिळून हे सगळे प्रयत्न यशस्वी झाल्याबद्दल आणि हे सगळे करण्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं मी मनपासून धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.